एक मोठा धक्का आणि या तालुक्यातील एक राजकीय क्षेत्रामध्ये अत्यंत बुद्धिमान असं व्यक्तिमत्व गेल्या पण कुटुंबाची नव्हे या तालुक्यातील देखील राजकीय क्षेत्रामध्ये नवे राहणे खेड तालुक्यामधून मनसरमध्ये आले मामा जिंकले आणि मामा काँग्रेस विचार आणि भारता अकटर शिवसैनिक एक वेगळ्या प्रकारचं राजकीय समीकरण आपण सर्वांनी करून पाहिजे एक नाते संबंधाने माझी माऊजी सुनीता संजय शिकले त्यांच्या आयराजीच्या मामाची पाहिजे आणि घरगुती संबंध काय पाहिजे पर परंतु पक्षापासून निष्ठेपासून कधी त्या ठिकाणी बाजूला आणले नाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये या तालुक्यामध्ये आपण अनेक व्यक्ती पाहिल्या नेते पाहिजे आणि मंथन सारख्या शहरामध्ये स्वर्गीय किसनराव पालखेले यांनी देखील माझ्या खिशात काय आहे का नाही हे कधी त्या ठिकाणी पाहिजे नाही लोकांपासून कधी बाजूला राहिले नाही राजकारणामध्ये मी जवळून पाहिलं की दोन निवडणुका त्या कालखंडामध्ये आहे राहणी विधानसभेच्या लढवल्या पंचायत समितीला देखील ते निवडून आले परंतु राजकारणामध्ये आपण आर्थिक भरभराट झाली झालेली पाहत असतो परंतु त्याचवेळी स्वतःच्या कुटुंबाकडे प्रपंचाकडे दुर्लक्ष झालं प्रचंड मोठी शिवसेना वाढवत असताना त्यांना आर्थिक धळ त्या ठिकाणी सोसावे लागली आणि त्यांचं आकस्मित झालं हे फार मोठं दुःख मुलाला आहे सौभाग्यवतीला आहे आणि शिवसैनिकांना अनेक वेळा ज्याच्या वेळी चर्चा होते त्यावेळी सगळे शिवसैनिक त्यांच्या आठवणी त्या ठिकाणी सांगत असतात की ज्यावेळी आमदार इथं दोन वर्षापूर्वी आल्या आल्या पहिल्यांदा माझी ओळख त्यांच्या काम त्यांनी केलं दुसरं मला आपण सर्वांना आवडून सांगेल की पत्रकार क्षेत्रामध्ये दे देखील त्यांचं खूप मोठं योगदान राहील आजकाल छोटे छोटे चॅनेल्स आहेत वर्तमानपत्र आहेत परंतु त्या काळामध्ये विरोधक म्हणून गोभाटा नावाचं त्यांनी चालू केलेलं मासिक सर्वांच्या विरोधामध्ये असताना सत्तेच्या विरोधामध्ये घेणं ही काही सोपी होत नव्हती परंतु अविराजी राहाणे यांनी सत्ताधाऱ्यांवर आंकून ठेवण्याचं काम गोपाट्याच्या माध्यमातून केलं

पिंपराबाईच्या लिंबाचा आणि आणि गायामध्ये बाळासाहेबांच्या विचाराचा प्रभाव आमच्या सारख्यांच्या मनावर त्या ठिकाणी झाला आणि त्यानंतर शिवसेनेमध्ये काम करत असताना राणे साहेबांशी जवळून समोर आले आणि मग काल असताना माझ्यासारखे कार्यकर्त्याला बिनभरित ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली या ठिकाणी रवींद्रकरच खेळ कमी सरपंच झाले आणि मी कलियामध्ये रामपंचा याचा खूप अभिमान होता मला आठवडं रवींद्रजी आपल्याला राणेसाहेब पाहिल्यांदा गेले होते बाळासाहेबांना भेटण्याचा योग आम्हाला जर कोणी आणून दिला असेल तर रामेसाहेबांना आणून देईल आणि तेव्हापासून आम्ही आणि अन्याय दिसतो अत्याचार दिसतो त्याच्या वर आवाज उठवला पाहिजे आणि सातत्याला समाजासाठी काम करत असताना मला एकच गुंधर्व आणखी अत्यंत प्रमाणपणे स्वार्थ आहे की ज्या माणसाने कधी स्वार्थ पाहिलं नाही इतरांसाठी आयुष्य बनले स्वतः बलिदानाची भवना जोपर्यंत निर्माण होत नाही तो पर्यंत आपण काही केलं हे आपण सांगू शकत नाही अलीकडं ही त्या बलिदानाची समर्पणाची भावना मला याकडे दिसत नाही आणि हा गुण मी राणे साहेबांकडून त्या ठिकाणी शिकलो आणि म्हणून आमच्यासारखे माणसं देखील चळवळीमध्ये काम करत असताना राणे साहेबजी आता हजर मिळते आधी शेवटच्या लोकप्रसिद्धी साध्या जाण्याच्या बऱ्या लोकांशी संघर्ष करतो याचा खूप अभिमान त्यांना होता आणि शेवटच्या त्यांची आठवण या ठिकाणी आम्ही शहरांना अनेक किस्से सांगले जाते खरं पाहिले तर पिपराची पहिली ग्रामपंचायत शिवसेनेची करण्याचे काम राणे साहेबांच्या कुठं काय त्या ठिकाणी केलं अर्जेला फडण करण्यासाठी महिलेला त्या ठिकाणी शिवसेनेची सरपंच करण्याचं काम राणे साहेबांनी त्यांच्या खाली केलं अशा अनेक गोष्टी सांगण्यासारख्या परंतु गोष्टी आज आत्ताच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडून शिकण्यासारख्या आहे आणि अनेक काळामध्ये ही गोष्ट दिसत नाही याची देखील आमच्या मनाला वाटतं प्रत्येक फक्त स्वतःसाठी जगतो समाजासाठी जगलं पाहिजे आणि इतिहास याthrokota आपण जे कोणाकोणासोबत होणार शरीर स्वार्थासाठी आपण स्वतःचा स्वार्थावर नाही आपण आपल्या सुभेद्दै परंतु जे समाजासाठी आणि या ठिकाणी साजरी होते असं मला या ठिकाणी दुसऱ्या स्मृती दिनाच्या निमित्ताने त्यांना आदरांजली वंदा त्यांची हितचिंतक त्यांच्यावर प्रेम करणारे सर्वच लोक आपण आता त्याच्या आधी आलेले सगळेच वक्त्यांनी राणे सर्वांबरोबर त्यांचे अनुभव सांगितले त्याच्याबद्दल त्यांच्या कर्तृत्वाबद्दल त्यांच्या नेतृत्वाबद्दल इतकं काही आपल्याला सांगितलेलं आहे आणि असं म्हणतात की लोक जेव्हा दुनियेत असतात तेव्हा त्यांची वावाई करायला अखजब तेव्हा त्यांची वावाई करायला अखजग असतं पण एखाद्या व्यक्ती या दुनियेतनं गेल्यानंतर त्याच्याबद्दल तसं प्रेम आणि सन्मान राखून ठेवणे आणि त्याची आठवण इतकी मनापासून काढून लोक का आजही त्यांच्याबद्दल इतकं छान बोलतात ही फार मोठी गोष्ट आहे ही खरं तर खार एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी कमाई आहे आमचे रवीदा फिरेंनी एकदा मला सांगितलं होतं की राहणे साहेब म्हणजे कार्यकर्ता घडवण्याची फॅक्टरी आणि त्यांच्या हाताखाली किती सगळे कार्यकर्ते निर्माण झाले त्यांनी किती जीव लावला मनापासून लोकांना घडवलं शिकवलं मार्गदर्शन केलं आणि माझं बाईक लहान असल्यामुळे माझा त्यांच्याशी फार काही संपर्क तेव्हा आला नाही पण माझ्या आईचा त्यांच्याशी आणि काकींशी खूप जिवाळ्याचे त्यांचे संबंध आहे आणि दोन वर्षा पहिले जेव्हा साहेब आपल्याला गेले तेव्हा आमच्या घरातही सगळ्यांना का दुःख झालं पण माझ्या आईला फार दुःख झालं कारण त्यांची खूप चांगली संबंध होती त्यांच्याबरोबर आणि आजही कागी आज ज्या मोठ्या संख्येत आपण सगळे इथे उपस्थित आहात त्यांच्या आठवणी आपण एकमेकांमध्ये आज इकडे सांगतोय आणि त्यांचं नाव आजही या तालुक्यात आणि पुढेही नेहमीच राहील कारण त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातनं इतकी सगळी लोकं जोडली आहेत इतक्या लोकांची मनं जिंकली आहेत आणि मला एवढंच वाईट वाटतं की मला त्यांना पर्सनली कधी त्यांच्याबरोबर बसायचं अशी मला संधी नाही मिळाली मला कधी त्यांच्या त्यांच्याबद्दल आज जे काही माहिती आहे ते इतरांकडूनच मी ऐकते आणि जे ऐकते त्यांनी मला कळतं की किती प्रिय होते ते लोक प्रिय होते लोकांसाठी आणि त्याचं मन किती मोठं होतं अशा थोर व्यक्तीला आपल्या तालुक्यातल्या अशा थोर व्यक्ती के आपल्याला जे लाभले

आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस